विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत आल्फ्रेड नोबेल यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन अठराशे तेहतीस ते इसवी सन अठराशे शहाण्णव. नोबेल पारितोषिकाचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. आता जाणून घेऊया नोबेल पारितोषिकं ज्यांच्यामुळे दिली जातात त्या आल्फ्रेड नोबेल यांच्याविषयी. सुरुवातीला काही ओव्या. नोबेलचे कार्य आगळे, स्फोटाची शोधिली कुळे, परिमिळती मिश्र फळे, प्रगती आणि विनाशाची. प्रगती स्फोटकांच्या उपयोगे, होता काही न सेवा उगे, धरणे रस्ते खाणी देगे, याचे नेही निर्मिली. परियोजिता युद्धा माझी, संहारक ठरती सहजी, मानवाच्या हिंसा काजी, मना फार कष्टवीती. याचे निविदीर्ण होऊन, न्यास उभारी देऊ निधन, रसायन भौतिकी शांती जीवन, या लागी पुरस्कारिले. नोबेल पारितोषिकाची शान, सांप्रत काळी आहे टिकून. गौरविले शास्त्रज्ञ महान, कालशतकाचा लोटला.
नोबेल यांचे कार्य हे संशोधन, उत्पादन आणि सामाजिक उत्थापन या तिन्ही क्षेत्रांमध्ये मान्यताप्राप्त असे आहे. नोबेल यांचे संशोधन स्फोटक निर्मितीशी संबंधित होते. उत्कर्ष आणि विनाश या दोन्ही उद्देशांसाठी स्फोटकांचा उपयोग होऊ शकतो. धरणे, रस्ते आणि खाणींच्या निर्मितीत स्फोटकांचे महत्त्वाचे योगदान आहे. मात्र युद्धामध्ये मानवाच्या विनाशासाठी स्फोटकांचा उपयोग होतो. नोबेल यांनी स्फोटकाच्या उत्पादनातून भरपूर पैसा मिळवला, परंतु स्फोटकाच्या विनाशकारी उपयोगामुळे ते व्यथित झाले. किंबहुना त्याचाच परिणाम होऊन त्यांनी आपली संपत्ती नोबेल पारितोषिक देणाऱ्या ट्रस्टची स्थापना करण्यासाठी दान केली. नोबेल पारितोषिक देताना संशोधनाचे मूल्य हा महत्त्वाचा घटक असला तरी त्याचा सामाजिक विकास आणि शांततेसाठी होणारा उपयोग हाही तेवढाच महत्त्वाचा निकष आहे. संशोधनाचा उपयोग हा मानवी कल्याणासाठीच व्हायला हवा ही धारणा त्यातून प्रतीत होते. आज नोबेल पारितोषिके ही जगातील सर्वात प्रतिष्ठित पारितोषिके मानली जातात. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलत आल्फ्रेड नोबेल यांच्याविषयी. सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.